नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय हा सफेद चाफा. याच्या पानांची रचना बघा कशा प्रकारे आहे ती. म्हणजे अनेक प्रकारचे चाफे असतात. हा सफेद चाफा आहे. बघा, ही त्याची फांदी आणि खाली असं खोडे इथपर्यंत असं गेलं आहे. हे पहा, अशी त्याची रचना आहे. सफेद चाफ्याची रचना. मध्ये पिवळासर असा हे आहे आणि बाजूने त्याला सफेद हे आहे. हे पहा कशा फांद्या त्याच्या आखूड आहेत. हा गुच्छ कसा फुलांचा दिसत आहे. असं ते झाड आहे. ते पहा, पाहू शकतो आपण मित्रांनो कसं झाड आहे, त्याची लागवड कशी झाली आहे. या झाडाला देखील पाण्याची जास्त आवश्यकता असते. बघू शकता कसा गुच्छ येथे धरला आहे. अशी पानांची रचना कशा प्रकारे आकर्षक दिसते. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.